पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा फक्त 8च महिन्यांमध्ये कोसळला. सरकारचा निषेध करण्यासाठी आज मालवणमध्ये विराट जनसंताप मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. पण या सगळ्या संदर्भात मालवणकरांचं काय मत आहे, मालवणमधली परिस्थिती सध्या काय आहे, या सगळ्याचा आढावा घेणारा आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांचा हा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट बघूयात.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. कुठल्याही प्रश्नाची उत्तरं तुमच्या मनातली शिल्लकच राहू नयेत अशा पद्धतीचा हा ग्राउंड झिरो रिपोर्ट आहे. आपण हा जो राजकोट किल्ल्याचा भूभाग आहे त्याच्या एकदम मागच्या बाजूला आहोत. समोर पूर्व दिशा आहे, जिथे महाराजांचं शिल्प उभारण्यात आलेलं होतं त्याची जागा, कारण त्याला भूगर्भशास्त्रीय दृष्टीनं, कारण अनेक शिल्पकारांशी काल बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की शिल्प उभारण्याची प्रक्रिया फार गुंतागुंतीची आहे, इतकी गोष्ट सहजासहजी नसते. म्हणजे हा भूभाग काय आहे हे आधी तुम्हाला लक्षात घ्यायला लागतं, इथे निसर्गाचा किती परिणाम होऊ शकतो हे लक्षात घ्यायला लागतं, आणि वाऱ्याची दिशा, खाऱ्या पाण्याचा होणारा परिणाम, येत असलेल्या लाटा, साधारणपणे समोरच ह्या किल्ल्याच्या समोर राहणारे श्री कामत सांगत होते की 45 दिवस इथे वारा असाच वाहत राहतो. तो वाहत राहतो म्हणजे अशा लाटा येणारच, ज्या आपल्या आरमाराचं महत्त्वाचं एक ठिकाण असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याला गेली 400 वर्ष भिडतायत आणि त्याचा एक चिरासुद्धा ढासाळा नसेल. हे जरा लौकिक अर्थाने घ्या, प्रातिनिधिक, ते काही डागडुजीची गरज निश्चित पडली असेल, पण उभा आहे ना तो, इतका भव्य दिव्य असा सिंधुदुर्ग किल्ला उभा आहे. महाराष्ट्रातील लाखो पर्यटक इथे येऊन त्या किल्ल्याला भेट देत असतात. तर प्रश्न हाच आहे की अशा पद्धतीने जेव्हा एखादं शिल्प तुम्ही उभारता तेव्हा त्या शिल्प उभारण्याच्या दृष्टीनं काही विचार करायला लागतो की नाही. ही पूर्व, ही पश्चिम, पश्चिम बाजू तुम्ही बघितली, ही दक्षिण आणि आता उत्तर, ही किल्ल्याची उत्तर बाजू आहे. ज्या ठिकाणी महाराजांचं हे शिल्प तुम्ही उभारलेलं आहे ते शिल्प उभारण्यासाठी ह्या सगळ्या भूभागाची भूस्तरीय, कारण आपल्याकडे सेस्मिक झोन हे वेगळ्या पातळीवरचे, सेस्मिक झोन म्हणजे भूकंप प्रवण क्षेत्र. हे जे लोखंड आहे ना, ज्या गंजलेल्या लोखंडाबद्दल प्रवाद निर्माण झाला, ते दिसतंय मला की हे गंजलेलं लोखंड आहे. हे जर ह्या किल्ल्याच्या पायामध्ये वापरलं गेलं असेल तर चुकीची गोष्ट आहे, कारण एकतर ते स्टेनलेस स्टीलमध्ये करायला हवं होतं, ते स्टेनलेस स्टीलमध्ये नाही आहे. म्हणून तर आपण बघत आहोत की हे गंजलेलं जे लोखंड आहे, हे गंजलेलं लोखंडच ह्या अपघाताला कारणीभूत ठरलं का? हा NDTVचा ग्राउंड झिरो रिपोर्ट तुम्ही बघताय. हे बघा, हे तुटलेले अवशेष आहेत किल्ल्याचे, म्हणजे माफ करा पुतळ्याचे. ते दिसतंय की ते वेल्डिंग करून तात्पुरत्या स्वरूपातली डागडुजी. मला हे म्हणायचं नाही आहे की कुणाची अशी मनीषा असावी की महाराजांचा अवमान व्हावा, अजिबात नाही. महाराष्ट्रातला कुठलाही राजकीय पक्ष, महाराष्ट्रातला कुठलाही मनुष्य हा छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अनादराची भावनाच ठेवू शकत नाही. भावना फार उत्तम होती. नाविक दलाला सुद्धा असं वाटत होतं की महाराजांनी जे आरमार उभा केलं त्याची निशाणी या देशाला अर्पण करावी, पण घाई का? एका अर्थाने विहंगम असं दृश्य आहे. निसर्ग प्रेमी असलेल्या माझ्यासारख्या तुमच्यासारख्या कोणाच्याही मनात भुरळ पडावी असं हे दृश्य आहे. पण हा ग्राउंड, ही जमीन, हा भूभाग तुम्ही लक्षात घेणार नाहीत तोपर्यंत घडलेली घटना अशी का घडली ते लक्षात नाही येणार. आणि हे त्या राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेल्या शिल्पाची जागा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की वारं हे सरळ येऊन तिथे आदळणारच होतं. तर ह्याची खरंच सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज होती, जी अजिबात घेतली गेली नाही. आणि म्हणून महाराजांचं हे शिल्प आता पडल्यानंतर ती जागा लपवण्याची वेळ आपल्या प्रशासनावरती आलेली आहे. हो, हो, कसं पडलं?
काय सांगणार आता, निसर्गाचं हे आहे ना ते.
होय ना?
हो, निसर्गाचं वारा असतो ना, 45 किलोमीटरने वारं चालायचं, सुसाटाने चाललेला ना. ते का मुद्दाम म्हणून नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाल्यानंतरच हे झालं असणार ना. काय सांगू शकत नाही आम्ही. कसं आम्ही इकडचे आणि सर्जकोट राजकोट तिकडे राहिलं, तिथल्या लोकांना काय ते समजणार. तिथे बाजूला घरं आहे,
एवढं वारं वाहत नाही ना तेवढं. हा
ते जाणते माणूस आहेत आणि
हा
15 हो,
व्यवस्थित अनुभव
हा नाही ना?
एवढं वारं नाही. समुद्रावर जरी असलं तरी पावसाळी वातावरण आहे ना, असलं तरी वारं एवढं नाही.
हा,
पण 40-45 किलोमीटर बाहेर वाहणारी परिस्थिती नाही तिथे.
काय करायचं आता?
काय करायचं म्हणजे आता काय करायचं आपण?
ते नाही म्हणतात तेवढं वारं वाहत नाही म्हणतात.
नाही ना, पण आम्ही पेपरला वाचलो, त्याच्यात होतं 45 किलोमीटरने वारा वाहत होतं पेपरमधला.
हा हा
थंय काय आम्ही गेलेलो नाही.
<laughs> त्यांचं पेपरमधलं बातमीचं म्हणणं.
पेपर मधलं वाचून काही अर्थ नाही.
<laughs>
हा,
हा, तेच सांगतो, ते काही देणार.
काही लिहिणार
हो,
आता तुम्ही म्हणले की वारं वाहतं म्हणून.
ते पेपरचंच सांगतो आहे मी. काय आमचं घर नाही तिकडे, बरोबर.
बरं, वारं वाहतं की नाही वाहतं?
वाहत हे कायमचंच चालू आहे जोरात.
जोरात? हा, वारं वाहतं की?
हो हो,
पावसाळी वातावरण आहे ना, ते
हा,
मधी येतो मधी जातो.
किरकोळ असतात ना, असं जोर नसतो एवढा मोठासा.
एवढा नसतो ना.
ठराविक
त्यांना हा आले आले तज्ञ आले.
तज्ञ आलेले आहेत महेश.
आम्ही नाही, आम्ही इकडे समुद्रकिनारी वारा असतो.
नाही, वारं वाहतं की नाही? बरं ठीक, वारं वाहतं. बरं ठीक आहे, वारं वाहतं की नाही वाहतं?
हो, समुद्र किनारी वारा असतो. आता जरी समुद्रावर नुसतं असं किनाऱ्यावर जरी गेला तरी वारं लागणार आणि वर त्या टेकडीवर गेला तर भरपूरच वारं लागणार.
जोराचं उभा राहू शकतो की नाही आपण?
हां, ह्याच्यापेक्षा
हो, उभा राहू शकतो.
उभा राहू शकतो है ना?
म्हणजे त्या टायमाला वारं होतं होतं होतं.
होतं ना? ओके. अहो, हे सगळ्यांचं मत आहे वारं वाहत आहे म्हणून, तुम्ही एकटेच वेगळे सांगा.
हो, आम्ही आता 40 वर्ष इथे मालवणमध्ये आहोत. कालच मी इथं मालवणमध्ये आलो का? तुम्ही आता थोड्या वेळात जा बंदरावर जा, किती किलोमीटरने वारं वाहते ते बघा.
किती किलोमीटरने वाहतं? तुमचा अंदाज काय?
हे 15-20 पुढे वारं वाहत नाही सध्या.
हे मालवणकरांच्या मतामध्ये दुभागणी झालेली आहे. हा, वारं वाहतं वाहतं वाहतं. मालवणीकर, वारं वाहतं की नाही वाहतं?
वाहतं.
वाहतं ना? जोरात वाहतं.
होय.
हा, पुतळा पाडण्या इतकं वाहतं नाही ना?
हां, नाही, त्या दिवशी वारात नव्हता.
नव्हता?
मी सिंधुदुर्ग किल्ला विश्वस्त प्रदीप वेंगुर्लेकर, 30 वर्ष आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर.
अरे क्या बात आहे, सिंधुदुर्ग किल्ल्याचे विश्वस्त सकाळी सकाळी आपल्याला भेट.
हां, 30 वर्ष आहे त्याच्यावर.
इकडे या जरा साहेब.
<laughs>
कट्टर शिवसैनिक म्हणजे उद्धव ठाकरेंचे.
कट्टर शिवसैनिक बाळासाहेब, उद्धव ठाकरे, बाळासाहेब असल्यापासून 40 वर्ष.
मग काय आता तुमचं मत म्हणजे आम्हाला थोडं घ्या. विश्वस्त वारं वाहतं त्या दिवशी नव्हतं वाहत.
हो, वारं वाहतं, वाऱ्याचं वारा काही नाही. हे बांधकाम जे झालं ते व्यवस्थित नाही झालं होतं. मी 8 दिवसापूर्वी इथे माझा रिक्षाचा व्यवसाय आहे जवळजवळ 40 वर्ष. मी तिथे भाडं घेऊन गेलो होतो. तिथे शिवाजी महाराजांकडे बघितलं, पण त्याच्या अंगावर ना असे हे गंज कशी पकडते तसे स्पॉट पडले होते.
फोटो आहे एखादा?
नाही नाही, फोटो नाही.
हा
म्हणजे माझ्या नातेवाईकांना मी सांगितलं की हा पुतळा आतून खराब झाला आहे म्हणून.
हा, सांगितलं
हां, ती मुंबईला पण बिचारी गेली.
म्हणजे तुमच्या मुंबईच्या नातलगांना?
नातेवाईक माझी आली होती बघायला, तिथे घेऊन गेलो होतो तिथे.
हा.
हां, मग बघितलं तर हे म्हणजे हे बरोबर नाही दिसत आहे.
हम्म. हा.
आणि साधारण 4 दिवसानंतर तो पुतळा पडल्याची बातमी कळली. मी दुपारी भाड्याला जात होतो, तिथे कळलं की असं असं.
हम्म.
मग एक मी शिवप्रेमी म्हणून वाईट वाटलं ते, म्हणजे असं होता नाही होतं.
नाही, कोणालाही अस्वस्थ. काल एक ताई आमच्या कॅमेऱ्यात रडल्या बिचाऱ्या.
हां, हो,
मग वारं वाहतं की नाही वाहतं?
वारं वाहतं, पण ते त्या दिवशी वारं तसं नव्हतं. म्हणजे जसा पुतळा आता काही लोक सांगतायत की पुतळा वाऱ्याने पडला, पण ते तसं नाही होतं.
काय कोण मुख्यमंत्र्यांनीच म्हटलं?
मुख्यमंत्र्यांनीच काल सांगितलं, काल ना परवा सांगितलं की मोठे वारे वाहत होते त्याच्यामुळे पडला म्हणून, पण ते नाही, तसं वाऱ्यामुळे नाही पडला आहे तो.
हो, नाही, मुख्यमंत्री सांगतात त्यात तथ्य नाहीये.
हां, नाही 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 नाही, तथ्य नाही आहे, मी तर सांगतो.
हा, नाही ना?
नाही नाही नाही.
बरं, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती अशा अनेक गोष्टी असतील महाराज काळातल्या, आहे की नाही?
हां हां हां.
तिथे पण वाहणाऱ्या वाऱ्याचा परिणाम व्हायला पाहिजे होता की नाही?
हो, मग किल्ला उभा राहिलाच नसता ना वाऱ्याने समजा, मग किल्ला पण पडला असता.
हम्म.
आज किल्ला अगदी ताटमानेने उभा आहे तिथे, सिंधुदुर्ग किल्ला.
हम्म. नाही, वारं वाहताला काही अर्थ नाहीये.
काही नाही नाही, त्याचा परिणाम काही झालेला नाही आहे.
ते त्यांना कोकणी माणसाला
कोणी तक्रारी काय केल्या? 15 दिवसातच त्याच्या टाईल्स पडल्या.
15 दिवसामध्ये
15 दिवसातच त्या चौथऱ्याच्या टाईल्स पडल्या. ह्या सुरुवातीपासूनच्या तक्रारी आहेत लोकांच्या, पत्रकारांच्या आहेत, अधिकाऱ्यांकडे केलेलं आहे.
हा
काय उत्तर दिलं कोणी?
आणि आता तो पडल्यानंतर नुसते बोंब करण्यात आणि राजकारण असं नाही तसं नाही, त्यांना सांगण्यात छे!
नाही, म्हणजे वारं वाहण्याला काही अर्थ नाही. छे.
काय मग
महत्वाचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे, सिंधुदुर्ग किल्ल्याचं महत्व लोकांना कळत आहे, पण आता काय बोलणार, आणि त्याचं संवर्धन होणं आज गरजेचं आहे ह्याच्या पुढे तरी.
तुम्ही राजकारण करण्यासाठी लोक त्या गोष्टी करतात.
स्थानिकांना थोडं मदतीला घ्यावं का, तर हे जे इंजिनियर बाहेरचे असतात, हे जे इंजिनियर बाहेरचे असतात ना सर, ह्यांना इथली हवामानाची माहिती माझ्या मते कमी असेल.
चला ना पुढे चलो आपण बोलत बोलत. हे पकडा तुमचं. परफेक्ट, अगदी बरोबर आहे, अगदी तुमचा मुद्दा बरोबर आहे.
नाही असं म्हणत नाही मी, पण कमी असेल. तर त्यांनी स्थानिकांना पुढे मध्ये घ्यावं, त्यांना सगळी हवामानाची माहिती विचारावी आणि त्या पद्धतीने सर ते कामकाज करावं.
आणि आता जशी कामतांची भावना आहे, जशी जगतापांची भावना आहे, तशीच महाराष्ट्रातल्या 16 कोटी जनतेची भावना आहे की उत्तम असं शिल्प करा, वेळ घ्या, गडबड करू नका. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Malvan.